चिखली येथे अग्नी तांडव, CCN news चॅनेलच्या ऑफिसला लागली आग. स्थानिक CCN news चॅनेलच्या ऑफिस रूमला अचानक आग लागल्याची घटना समोर आली आहे. ही आग अंदाजे रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास लागल्याचे सांगितले जात आहे. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आग लागल्यानंतर परिसरात धूर आणि ज्वाळा पसरल्याने काही क्षणासाठी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांनी तत्परतेने धाव घेऊन आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. मात्र ऑफिसमधील साहित्य, उपकरणे व कागदपत्रांचे नुकसान झाल्याचे वृत्त आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यात यश आले. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला आहे. आगीचे नेमके कारण व नुकसानाचे प्रमाण तपासात स्पष्ट होणार आहे. घटनेमुळे शहरातील पत्रकार व स्थानिक नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. Press Report न्यूजसाठी प्रतिनिधी जाकीर खान, चिखली.